अरे पिदाड्या नवऱ्या, कुठं खपला होतास र? आ आज काय तुला माहिती तरी आहे का? हा कसं काय माहिती असणार ना, आता एवढं डे गेलं, हा रोज डे, प्रॉमिस डे, भावला डे, किस डे, आणि एवढा व्हॅलेंटाईन डे गेला तरी तुमच्या लक्षात नाही. हा बायकोला विश करावं हे पण तुमच्या लक्षात नाही. आणि आज काय हाय ते कसं हो तुमच्या टकुऱ्यात येईल? काय बघून या पिदाड्याला दिलं काय माहिती माझ्या मायबापाने. नाहीतर काय, जळमेला डे पण तुमच्या लक्षात नव्हतं, तरी म्हटलं जाऊ दे बाया, अजून या पिदाड्याच्या लक्षात नाही आहे ना की आज काय आहे म्हणून. नाहीतर काय, नवरा झालाय. हा दुसऱ्यांची बघा नवरा कशा आहे ते. हा तुम्ही नुसतं पिऊन येताय, तसं पण कोण आहे तुम्हाला बोलायला? तुमची मायबाप असते ते गावाकडं, आणि मी इथं तुम्हाला झेलत बसते. आता कशाला बोलताय ना तुम्ही? हा पिऊन आलाय, एक कानाने ऐकायचं एक कानाने सोडून द्यायचं हे ठरवलंय तुम्ही. नाहीतर काय, आज काय आहे ती पण लक्षात नाही तुझ्या. नाहीतर काय, काय हा आवाजावं बोलायचं होय? हा त्या लायकीचाच नाही आवाजावं बोलण्याच्या. हा मी तुला आरतुरच बोलणार, जेव्हा तुझी दारू सुटल ना तेव्हाच मी तुला आवाजावं बोलन, नाहीतर काय. हा माझा नात करू नको, कळलं का? हा काय हा पिऊन आलेला मग ढोलाला काय झालंय तुम्हाला? डिस्को डान्स चाललाय बाई. हा डिस्को डान्स डिस्को. हा अरे तुला किती बोललं तरी लाज शरम नाही. नाहीतर काय, पिदाड कुठलं. हा काय पिदाड बोलायचं नाही, मग काय बोलू? गुणाचं बाळ ग माझ्या, नाहीतर काय, तसं गुणाचं तरी आहे का? हा पहिलं मला सांगा आज काय आहे ती. हा एवढं डे गेलं पण एक पण डे काय साजरा केला नाही. हा रोज डे होता पण ह्या रोज डे दिवशी मला साधं फुल पण आणून नाही दिलं. हा म्हटलं साधा गजरा तरी आणून देईल माझ्या डोक्यात माळायला. हा ती पण नाही. प्रॉमिस डे येऊन गेला, आ तरी काय वचनाचा पत्ता नाही. नाही तर काय, आ एवढा भावल्याचा डे येऊन गेला तरी एक पण भावला नाही. नाहीतर काय, एवढा किस डे येऊन गेला. जाऊ द्या हो, आता तरी बोलण्यातच काय अर्थ नाही. नाही तर काय, आणि एवढा मोठा व्हॅलेंटाईन डे येऊन गेला तरी तुमचा पत्ता नाही. मग काय हो मी अपेक्षा ठेवायच्या तुमच्या? नाही तर काय. हा आज आपली अॅनिव्हर्सरी आहे, कळलं का? हा अॅनिव्हर्सरी काय? अहो आज तुमच्या सोबत मी लगीन केलं तर लगीन, कळलं का? हा आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. आता तरी आलं का मी यायला मुडद्या तुझ्या लक्षात? हा म्हटलं लक्षात तरी असेल मुडद्याच्या, पण नाही काय लक्षात. हा लक्षात नुसते असते दारू. हा सकाळ सकाळ उठलं की ढोसायला जायचं, ते बरोबर लक्षात राहतं. लग्नाचा वाढदिवस नाही राहणार लक्षात, कसा राहील ना? दारू लक्षात असते, मग त्याच्या पुढे काय लक्षात तर येईल का तुमच्या? होय, तुला बोलायचं म्हटलं तरी मुडद्या माझ्या तोंडात मारल्यागत होतंय. नाही तर काय, आजचा दिवस तुझ्या लक्षात नाही. डुक्कर तोंडाच्या तुझ्या नादालाच लागणं चुकीचं आहे. नाही तर काय, तुझा मुर्दा बसवला असा.